सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. कांद्याची आवक मोठ्या प्रमाणामध्ये झाल्याने दर घसरलेले आहेत. बाजार समितीमध्ये जवळपास 400 गाड्यांची आवक झाली आहे. कांद्याला प्रति क्विंटल 1400 ते 1500 रुपये दर मिळतोय. कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशातनं मोठ्या संख्येने कांदा उत्पादक शेतकरी सोलापूरमध्ये कांदा आणतायत. निर्यातबंदी अनिश्चित कालावधीसाठी वाढल्याने कांद्याचा दर घसरलाय आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला. या शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड यांनी. बघूयात.
कांद्याची मोठी बाजारपेठ म्हणून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीकडे बघितलं जातं. मात्र सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक जी आहे ती वाढल्यानंतर ना आता कांद्याचे भाव जे आहेत ते आता घसरण्याचं चित्र आपल्याला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिसते. खरं तर 400 ते 500 गाड्यांची आवक जी आहे ती या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेली आहे आणि त्याचाच फटका जो आहे तो सोलापुरातील जे कांदा घेऊन आलेले शेतकरी आहेत त्यांना बसतानाचं चित्र दिसते. दादा, कुठून आला आहात आणि काय प्रतिक्रिया आहे कांदा?
मी बीड जिल्ह्यातील नेकनूर गावून या ठिकाणी आज कांदा विक्रीसाठी घेऊन आलो आहे. मात्र आज कांद्याची परिस्थिती अशी आहे की आज फक्त 1400 ते 1500 रुपये भाव हे कांद्याला झालेला आहे, जो की गेल्या आठवड्यात 2200 ते 2300 रुपये भाव जो होता तो आज 1500 रुपये ते 1400-1500 रुपयावर आलेला आहे. जर केंद्र शासनाने निर्यात बंदीची कालावधी वाढवली नसती, ही दुर्दैवी वेळ शेतकऱ्याला आली नसती.
सरकारच्या दरसोड प्रवृत्तीमुळं जी आयात निर्यात धोरणाच्या नुसार जे देशाच्या बाहेर जो माल ज्या देशात मागणी आहे, ज्या देशाबरोबर करार केलेले आहेत त्या देशात जर हाच माल शेतमाल कांदा निर्यात झाला असता तर आजही कांद्याचे भाव 28 ते 30 रुपयाच्या दरम्यान राहिले असते. पण परिस्थिती अशी आहे की सरकारने निवडणुका राज्यातल्या आणि लोकसभेच्या म्हणजे विधानसभा आणि लोकसभा डोळ्यासमोर ठेवून निर्यात बंदीचा पिरियड वाढवीत गेले आणि त्याच्यामुळं देशातली निर्यात बंदी थांबली गेली आणि निर्यात थांबल्यामुळं त्याचा परिणाम शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव कोसळण्यात झाला.
अनिकेत गायकवाड, pudhari news, Solapur.